नमस्कार, मी मनश्री, Manshree's Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला आणि हा असा लुक आहे माझा, साधा सिंपल. तर अशी मी सिंपल तयार झालेली आहे. तर आता नैवेद्य वगैरे सगळीकडे दाखवून झालेला आहे. आता आम्ही गणपती आणायला चाललो आहे. किचनवरचं वगैरे सगळं आवरून घेतलं आहे मी, <laughs> काहीच कामं नाहीत. आता गणपती आणायला जातो आम्ही. तर नैवेद्याचं ताट मी तुम्हाला थोडक्यात दाखवते.
तर असं आहे नैवेद्याचं ताट: पुरणपोळी, वरण भात, बटाट्याची भाजी, दूध आणि पापड.
तर नैवेद्याचं ताट तुम्ही आता बघितलात. जस्ट आम्ही आता गणपती आणायला चाललो आहे. बाकीचं सगळं आवरलं आहे. तर चला निघूया.
तर माझी ग्रेशू अशी तयार झालेली आहे आणि हे आहे आमचं डेकोरेशन ह्या वर्षीचं. तर गणपती बसवल्यानंतर ते खूप छान वाटेल, तुम्हाला दिसेलच. इथे तयारी थोडीफार चालू आहे. तर फायनली आम्ही गणपती आणायला निघालो. मी, ग्रेशूचे पप्पा आणि ग्रेशू. सासूबाई घरातच थांबल्या होत्या, कारण घरात पण कोणीतरी असणं गरजेचं आहे. त्यासाठी जास्त काही शूट घेतलं नाही मी, कारण खूप फटाकडे वगैरे वाजत होते, त्याच्यामुळे भीती वाटत होती जाताना. खरं तर अंगावर येईल की काय असं वाटत होतं. आणि ह्या वेळेला ना म्हणावी तशी गर्दी नव्हती रोडवर, कारण दरवेळेला इतकं सगळं भरलेलं असतं नाही, पण यावेळेला नव्हती अजिबात गर्दी. तर ते एक बरं झालं. पण फटाकडे इतके वाजत होते ना की अक्षरशः कधी घरी पोचते असं झालं मला. यावेळची मूर्ती खूप छान होती, म्हणजे दरवेळेची छान असतेच, पण यावेळची मला खूप आवडली. ही माझ्या चॉईसची मूर्ती होती. आम्ही ना मूर्ती सिलेक्शन करताना ग्रेशूचे पप्पा खूप बारीक सारीक गोष्टी बघतात, कानापासून ते अगदी सोंडेपर्यंत सगळं काही बघतात बाप्पांचं, आणि ते व्यवस्थित पूर्ण बघून चेक करूनच मग मूर्ती ठरवतात. मला हे माझ्या माहेरी एवढं माहिती नव्हतं, इथे आल्यानंतर समजलं की हेही सगळं बघायचं असतं. ते एकदम व्यवस्थित खूप दिवस, जवळजवळ 3-4 वेळा जातील आणि चेक करून नंतर ती मूर्ती फायनल करतात. तर ते एक छान वाटलं. आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर इथे मी आरती वगैरे केली होती बाप्पांची, पण ते शूट घ्यायला जमलं नाही कुणाला, कारण सासूबाईंकडे पण अर्थात आरती होती आणि ग्रेशू आणि ह्यांनी तर गणपती आणि उंदरी घेऊन थांबलेले, त्याच्यामुळे शूट घेणं पॉसिबलच नव्हतं. सो त्यासाठी तिथं शूट घेता आलं नाही मला. पण घरात आल्यानंतर मी थोडंसं शूट केलं, ट्रायपॉडला फोन लावला होता आणि थोडंफार शूट मी केलं इथे. तर बाप्पांच्या पाठीमागे जे डेकोरेशन आहे ते आहे चंद्र आणि आकाशगंगा असं, आणि खूप छान वाटत होतं ते रिअलमध्ये बघताना खूप भारी वाटतंय. तर खूप सिम्पल आणि स्वीट होतं. दरवेळेस आम्ही असंच करतो, होता होईल तेवढं सिम्पल करायला बघतो. ह्या वेळेचं तर खूपच सिम्पल होतं. अगदी एका दिवसामध्ये आम्ही हे डेकोरेशनची तयारी झाली, म्हणजे एक दिवस अर्धी रात्र आम्ही जागलो होतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडा वेळ, म्हणजे 1-2 वाजेपर्यंत असं. त्या दिवशी पण आम्हाला खूप ते लायटिंग खराब झाली म्हणून वेळ झाला, नाहीतर ते एका दिवसात झालं असतं. इथे जे काही विधिवत गोष्टी करायच्या असतात त्या सगळ्या सासूबाई यांना सांगत होते आणि हे तसं तसं करत होते. त्याच्यानंतर मंत्र वगैरे म्हटले गेले आणि मग नंतर आम्ही आरतीला सुरुवात केली, जी तुम्ही पुढे बघालच.
तर खूप छान वाटत होतं. बाप्पा घरी आले की एक वेगळंच वातावरण असतं. आणि मी मुंबईवर सॉरी फिरायला आम्ही गेलो होतो देवदर्शनाला, तेव्हा जो मी हार घेऊन आली होती बाप्पांसाठी, जास्वंदीच्या फुलाचा आर्टिफिशियल हार, तो आम्ही घातला होता, पण तो बाप्पांची मूर्ती दिसत नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला तो काढून ठेवावा लागला. आणि मग आम्ही दुसरावाला हार घातला, जो रात्री मी बसून बनवला होता फुलांचा. तो स्पेशली मी असं काही सणवार असेल तर घरातच हार बनवते. हे तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. सुट्टी फुलं घेऊन येते आणि मी घरी हार बनवते. मला खूप आवडतं हे सगळी कामं करायला. आणि इथे ग्रेशूचा माझ्या कॅमेरा मी लावला होता तिथे ट्रायपॉडला आणि ग्रेशू सारखं सारखं जाऊन त्याच्यामध्ये बघत होती. तिचं वेगळंच काहीतरी चालू होतं, गडबड. आणि आरतीला थोडासा उशीर होता, तर ती टाळ घेऊन चालू होतं, लवकर करूया लवकर करूया तिचं चालू होतं. तर ह्या माझ्या सासूबाई आहेत. कधीतरीच म्हणजे अशा कार्यक्रमांनाच असं व्हिडिओ घेणं शक्य होतं, तेव्हा मी नक्की घेते व्हिडिओ. तर इथं ग्रेशू सतत काही ना काही चालू असतं तिचं, शांत म्हणून अजिबात बसत नाही. तर आरती वगैरे हे होती, पण समया वगैरे लावलेल्या नव्हत्या, तर मी त्याच्यामध्ये तेल भरून समया वगैरे लावत होती. आणि बाकीची सगळी तयारी झाल्यानंतर व्यवस्थित पूजा विधी सगळं काही केल्यानंतर आम्ही मग आरतीला सुरुवात करतो. हे मी माझ्या सासरी येऊन बघितलं.
सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित पडला कुंकुम कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम. गौरी विक्राळा ब्रह्मांडी माळा, तुझे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जग निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ आळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा गोळा नैनी भावी सर्वटवरी उभा, वामांगी रखुमाई जिथे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म देगा, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जुगगा. जय देव जय देव. दुर्घटवारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. नाही चारी ब्रह्मे कामी, पायी तुवा पडलो पाही, तू भक्ता लागी पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता आरती गौरीता. जय देव जय. बाह्य अभ्यंतरी तू एक दत्त अभ्यागाची कैसी कळे मात पराई करती जन्म मरणाचा पूर्णापर्यंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता आरती गौरीता. जय देव जय दत्त येऊन सांगू नमो प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा तुझा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता आरती गोपिका. जय देव.
प्रमेयालंगिन आनंद पूजिन भावे ओवाळीन मनेन मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव. नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तानि धर्माणि प्रथमान्यासन्मते अनाकं महिमान
सोनू लागेल, राहू दे, ठेव इथे, लांब चालतंय. ठेव इकडं.
ओम राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मयं रामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपति समन्तपर्या ईशा सार्वभौम सार्वा आयुष्य अंतापरार्धात पृथिव्य समुद्रपर्यन्ताया एतराळति तदशेषश्लोको भीतितो मरितो परिवष्टरो वसन्य मरुस्ते आयुष्य काम्प्रे विश्वे देवा सभासदेति. एकदंताय यज्ञे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. तोंडात हात लावायचा नाही जवळ बाळा.
तर नारळ वगैरे वाढवला, त्याच्यानंतर प्रसाद वगैरे दाखवला, नैवेद्य दाखवला. आणि हे आमचं देवघर आहे मेन, जे मी म्हणते सारखं खाली देवघर आहे, तर ते हे आहे. घराच्या पाठीमागेच महादेवचं मंदिर आहे, तिथंसुद्धा आम्ही नैवेद्य ठेवायला गेलो, आरती वगैरे केली आणि अगरबत्ती वगैरे दाखवून नमस्कार करून आम्ही घरी यायला निघालो. त्याच्यानंतर आता आम्ही जेवणं करणार जाऊन घरी.
गणपतीची आरती छान झाली. हां, काय झाड? हां, आरती छान झाली. सगळीकडे नैवेद्य ठेवून झाला. आता वाजले किती? किती वाजले तो? 2:30, 2:15, 2:15 झाले. आता आम्ही जेवण करतो. चला.
झालं, चालू करूया.
तर जस्ट आमची आता जेवणं झाली. आता वाजले 3:30, 3:30 होत आलेत आणि जेवण झालं. किचनवरचं सगळं आवरून घेतलं पटकन. आता आम्हाला जायचं आहे गावी, माझ्या माहेरी. तर मम्मी पप्पा बोलवालेत, म्हटले गणपती बघायला या, दर्शन घ्यायला या म्हटले. म्हणून म्हटलं आता उद्या हे तरी कामाला जातील, मग मला आणि ग्रेशूला जमणार नाही, कारण ग्रेशूचं स्कूल असणार आहे त्यामुळे. तर जायचा आम्ही विचार करतोय, पण पाऊस चालू झाला आहे आणि खूप कंटाळा आला आहे पावसात बाहेर जायचा खरं तर. आणि हा जो अंबाडा आहे, मी आता जेव्हा देवदर्शनाला गेलेली तिकडून मी घेतला होता तो, आणि आर्टिफिशियल गजरा लावला आहे. आज गजरे इतके महाग आहेत आमच्याकडे, 50 ते 60 रुपये हात. पण ग्रेशूसाठी घेऊन आलेले हे, माझ्यासाठी मी नको म्हटलं, माझ्याकडे हा आहे, सो मी नको म्हटलं, तर मला हाच घालायचा होता या साडीवर, सो त्यासाठी. तर चला बघू, निघताना जमल्यास व्हिडिओ शूट करेन. आता संध्याकाळचा काही स्वयंपाक नसणार आहे, कारण पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक आहे. छान झाला आहे, पोळ्या पण खूप छान झाल्यात. आणि सकाळी थोडंफार शूट घेतलं मी, स्वयंपाक करायचं, पण बाकी मला शूट घ्यायला जमलंच नाही, कारण खूप दगदग झाली. पटपट सगळं आवरायचं होतं, नैवेद्याची ताटं तयार करायची होती. थोडंफार जेवढं शूट करता येईल तेवढं मी केलेलं आहे, जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि गणपतीचं पण शूट थोडंसं माझं घ्यायचं बाकीच राहिलं, थोडंसं घेतलं, असं जरा झालं आहे. तर बघूया, चला आता आम्ही निघतो. एक 5 मिनटात हे गेलेत बाहेर, थोडं काम आहे म्हणून. हे आले की आम्ही लगेच निघतो, परत आम्हाला रिटर्न यायचं आहे अंधार व्हायच्या अगोदरच. सो चला, ऊन आलं, आता आम्ही चाललो आहे माझ्या माहेरी. तर पाऊस पडून गेला, आता जस्ट ऊन पडले. बघूया, जाईपर्यंत पाऊस लागेल परत. फटाकड्यांच्या आवाजाने डोकं उठलंय बघ माझं. सासरवाडीला येताना आम्हाला कसं धुकधुक होते तसं तुम्हाला पण होते का?
अजिबात नाही.
चला, थोडा पाऊस थांबलाय म्हणून बरं झालं. जायला निघालो त्यांना. थंडगार हवा आहे.
इकडच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून आता निघाली मी माहेरी आणि माहेरी जाण्याचा आनंद खूप वेगळाच असतो. फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि हा आहे माझ्या माहेरचा बाप्पा. इथे पप्पा वगैरे सगळेजण बसलेले आहेत आणि आम्ही गेल्या गेल्या लगेच ग्रेशूच्या गावाकडच्या फ्रेंड्स सगळ्या तिला भेटायला आल्या. आणि इथं बाळ बसले टाळ घेऊन टाळ वाजवत. आज दिवसभर टाळ वाजवतोय तो, मम्मी सांगत होती.
वाजव लवकर, वाजव.
वाजव वाजव रे पिल्या.
हे डेकोरेशन माझ्या काकाच्या घरचं आहे. माझा भाऊ आहे तो डेकोरेशनचीच कामं करतो. त्याला ह्या सगळ्याची खूप आवड आहे. खूप छान त्यानं डेकोरेशन केलेलं होतं. केदारनाथ धाम पूर्णपणे त्याने इथं दाखवलं होतं. अगदी पायऱ्यांपासून ते छोट्या छोट्या गोष्टी, ब्रिज वगैरे सगळ्या गोष्टी त्यांना दाखवल्या होत्या. इतकं भारी वाटत होतं हे बघायला. हे जितकं सोपं वाटतंय बघायला तितकाच त्याला वेळही लागला असेल हे सगळं करायला. काकाच्या घरी गेलो, तिथं थोडा वेळ बसलो, दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर मम्मी पप्पा जेवण कर म्हणत होते, पण आम्ही जेवण करून गेलो होतो, त्याच्यामुळे आम्ही जेवलो वगैरे नाही. पण चहा घेतला, प्रसाद वगैरे घेतला, बाप्पांचं दर्शन घेतलं. जातेवेळी आम्ही मोदक घेऊन गेलेलो बाप्पांसमोर ठेवायला प्रसाद म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो घरी रिटर्न जायला, कारण अंधार व्हायच्या आत आम्हाला घरी जायचं होतं.
6:45 वाजले आणि आम्ही आता जायला निघालोय आणि हलकासा पाऊस आहे आणि थंडगार हवा आहे, त्याच्यामुळे जॅकेट घातलं. भरपूर थंडी आहे आणि धुकं धुकं झालंय एकदम असं वातावरण. पाऊस लागला.
खूप धुकं धुकं आलं होतं आणि खूप जास्त नंतर नंतर थोडा पाऊस वाढलासुद्धा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. खूप छान आणि प्रसन्न वाटतंय, दोन्हीकडच्या गणपतीचं दर्शन झालं त्याच्यामुळे. बाय बाय.